नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजच्याला आपणाला भरपूर पत्र आलेले आहेत, जवळजवळ पाच सात आठ पत्र आलेले आहेत. तर आज आपण आर टी ओवाले किती जनतेची दिशाभूल करतायत, तर आपण दहिसर आर टी ओची जरा मी आज तुम्हाला तीन पत्र वाचून दावतो की ह्यांची उत्तरं कशी गमतीशीर आहेत. तर त्याने एक एक एकोणतीस मार्चला पत्र पाठवलेलं आहे की आपल्याकडं वाहनं पकडलेली, जप्त केलेली एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत तपासणी पथकाने वाहनं पकडलेली किती आहेत? तर त्यांनी लिहिलं आहे दोन वाहनं, त्यातली एक बस आणि एक ऑटो रिक्षा. वस्तुस्थिती अशी नाही. त्यांना आपण तुमच्या ताब्यात वाहनं किती आहेत एकतीस मार्च अखेर कारवाईच्या दरम्यान. तर मी आज स्पष्ट सांगू इच्छितो, मी बी आज प्रत्यक्ष आर टी ओमधून जाऊन आलो, तर तिथं सडक पडलेले आहेत रिक्षा, जवळजवळ बावीस रिक्षा आहेत, दोन टी परमिटच्या गाड्या आहेत आणि दोन ई बाईक आहेत. ही एवढी वाहनं तर तिथं दिसत आहेत. आणि जवळजवळ त्याने म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस वाहनं दिसत आहेत तिथं. आणि अधिकाऱ्यांनी लिहिलं आहे दोन वाहनं आणि मान आणि वरून पुन्हा म्हणतात ह्याच्यात कालावधी काय नाही, असं काय नाही. अरे बाबांनो, एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या ताब्यात किती वाहनं आहेत? मग ते वर्ष झालं आहेत का दोन वर्ष झालं आहेत, कवापासून असतील तुमच्या ताब्यात सडलेले असतील तरी त्याच्यात आकडेवारी लिहायची आहेत. हे आर टी ओमध्ये गेलं तर कोणीही बघून सांगेल तिथं वाहनं. मीही स्वतः आज बघितलेले आहेत आणि ही मी कागदावर लिहिलेलं आहे. रिक्षा जवळजवळ बावीस आहेत तिथं, आहेतच त्या गाड्या पकडलेल्या. टी परमिटच्या दोन चारचाकी गाड्या आहेत, खाजगी एक गाडी आहे, दोन ई बाईक दिसत आहेत, ह्या पकडलेल्या गाड्या आहेत. पण ह्यांनी लिहिलेलं आहे दोन गाडी, त्याच्यात लिहिलेलं आहे एक तुम्ही बस आहे आणि एक ऑटो रिक्षा. पण तुमच्या ताब्यात असणारी गाडी हे उत्तर देणं गरजेचं असताना देखील वेळ काढूपणानं हे उत्तर देतात. आता दहिसरनं एक आपणाला उत्तर दिलेलं आहे, ते टेटस मागितलेलं होतं, त्यांनी ते टेटस दिलेलं आहे. तर त्यांच्याकडं ट्रान्सफरमधली वाहनं दहा लाख एकावन्न हजार सत्तेचाळीस आहेत, म्हणजे साडे दहा लाख वाहनं जवळजवळ त्यांच्याकडं आहेत त्यांच्या कार्यालयात, म्हणजे प्रवासी वाहतुकीतली वाहनं. आणि टोटल ऐंशी एकोणऐंशी आहेत, seven nine double zero three zero ही एवढी वाहनं त्यांच्याकडं आड एवढी वाहनं आहेत. म्हणजे मोटरसायकल जवळ त्यांच्याकडं पंचावन्न हजाराच्या पुढं मोटरसायकल, पंचावन्न लाखाच्या पुढं आहेत. पंचावन्न हा पाच लाख पाच लाख त्रेपन्न हजार एकोणनव्वद वाहनं आहेत त्यांच्याकडं टू व्हीलर, पाच लाख त्रेपन्न हजार म्हणजे आणि ही आहे टोटल त्यांच्याकडं सात लाख नव्वद हजार तीस, म्हणजे सुमारे ही आठ लाख आणि ही सुमारे दहा लाख वाहनं आहेत. म्हणजे अशी वाहनं आहेत त्यांच्याकडे सुद्धा ही जरा माहिती आपणाला बरोबर वाटते, ती आपण नंतर चेक करू. परंतु दोन पत्र जी दहिसर आर टी ओमधनं दिलेले आहेत की मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा, टॅक्सी, शाळेची वाहनं किती आहेत आणि वीस वर्ष पूर्ण झालेली खाजगी वाहनं किती आहेत, तर त्यांनी साध्या सोप्या भाषेत उत्तर लिहिलेलं आहे. आणि आपण मागणी केलेल्या माहितीचा कालावधी हा विस्तृत स्वरूपाचा आहे. आपण विहित वाहन क्रमांक नमूद करून माहिती मागणी केल्यास माहिती अधिकार नियमात तुमच्या तरतुदीच्या अधीन राहून अभिलेखावर उपलब्ध करून आपणास पुरवता येईल. म्हणजे तुम्हाला तपासायला या असाच त्याचा अर्थ आहे. आणि नाहीतर तुम्हाला मग शासनाच्या यम परिवहन ॲपवरनं तुम्हाला काढावं लागेल किंवा प्रति माहितीसाठी पन्नास रुपये भरावे लागतील. अरे बाबा, तुमच्याकडे जी वाहनं आहेत ती पंधरा वर्षाच्या पुढची किती आहेत? साधं सोपं गणित आहे. आमच्याकडे बाबा एवढी वाहनं पंधरा वर्षाच्या पुढची आहेत, दहा हजार आहेत, वीस हजार आहेत, पंचवीस हजार आहेत, हे उत्तर देणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी तसं दिलेलं नाही. आता ह्याने दुसरं एक उत्तर ते बी असंच पाठवलं आहे, एकतीस मार्चपर्यंत काय हे सगळं तुम्हाला ह्या तरतुदी अशा धर्तीवरचं आहे. म्हणजे एकतीस मार्चपर्यंत तुमचं स्टेटस मागितलेलं होतं किंवा काय तुमच्याकडं वाहनं किती आहेत हे मागितलेली होतं, रिक्षा किती आहेत, टॅक्सी किती आहेत, तीन चाकाच्या रिक्षा किती आहेत, परंतु हे असे एडपाटपणे हे उत्तरं हे आर टी ओ अधिकारी देत असतात. ही झाली दहिसर आर टी ओची कहाणी. परंतु आता ही सगळी जी उत्तरं आहेत ही सुद्धा आम्ही आयुक्तांच्याकडे तक्रार करणार आहे डायरेक्ट. ह्यांना प्रत्येक ठिकाणी अपील करणं किंवा काय नाही, पण ह्यांना ही माहिती काढावीच लागेल आणि त्यांना आपण काढायलाच लावू. हा डेटा हा बनेलच. जरी आर टी ओ अधिकारी दहिसर आर टी ओनी जरी ही टाळाटाळ केली असेल माहिती देण्यासाठी, लवकरच एक चांगला ड्राफ्ट बनवून मुख्यमंत्री कार्यालयास दिला जाईल आणि आयुक्त कार्यालयाला सुद्धा दिला जाईल आणि ह्या पद्धतीनं त्यांना माहिती आयुक्तच करायला होतील आणि त्यांना करणं हे भाग आहे, हे मात्र कुणी विसरून चालणार नाही. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.